आजचं स्पेशल अंडा करी आपण बनवतोय, तर त्यासाठी आपण घेतली आहेत 3 अंडी आणि ती आपण उकडायला ठेवली आहेत. 15 मिनटं आपण अंडी उकडू दिली आहेत. त्याच्यानंतर मसाल्यामध्ये आपण बघतोय तर आपण कांदा घेतला, टोमॅटो घेतलेला आहे, थोडंसं खवलेलं खोबरं घेतलं आहे, जिरे घेतलं आहे, नंतर कोथिंबीर, अद्रक, लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आपण तीळ घेतलेले आहेत. आता हे सगळे जिन्नस जे आहेत तर त्याचे आपल्याला मिक्सर आधी पहिलं हे वाटून तळून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की एका कढईमध्ये 1 चमचाभर तेल घ्यायचं आहे. तेल घेतल्यानंतर क्रमाक्रमाने कांदा, टोमॅटो, खोबरं तर हे सगळे जिन्नस जे आहेत ते आपल्याला छानपैकी शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत, छानपैकी सोनेरी रंगावर परतून घ्यायचे. जसं तुम्ही बघू शकता की कांदा आपण छान फ्राय केलेला आहे. आता त्याच्यानंतर आपण टोमॅटो, लसूण आणि अद्रक हे पण आपण फ्राय केलंय. आता तुम्ही बघू शकता की हे सगळं फ्राय केल्यानंतर आपल्याला हा मसाला थोडा वेळ थंड होऊ द्यायचा आहे आणि थंड झाल्यानंतरच आपल्याला काय करायचं आहे की हा जो मसाला आहे तो मिक्सरच्या भांड्यामध्ये छानपैकी त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. तर मी बघा, मी दाखवले तुम्हाला मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण सगळं जे आपले जिन्नस आहेत ते ट्रान्सफर करतोय आणि त्याची एक चांगली फाईन पेस्ट आपण बनवली आहे. पाहिजे तर तुम्ही थोडंसं पाणी त्यामध्ये ॲड करू शकता, जसं मी केलं आहे. आता ह्यामध्ये तुम्हाला थोडंसं मी दाखवलं आहे त्या पद्धतीने लाल तिखट, थोडासा गरम मसाला, चिमूटभर हळद, आणि त्याच्यानंतर तुम्हाला थोडंसं काश्मीरी लाल तिखट पण ॲड करायचं आहे आणि लाल मिरची पावडर हे पण त्यामध्ये आपण ॲड करून त्याची फाईन पेस्ट बनवून घेतोय आता. तर ही बघा पेस्ट खूप छान आपल्याकडे तयार झाली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एक फायनल <clears throat> gravy तयार करण्यासाठी आपण गरम मसाले घेतलेत. तर जसं मी तुम्हाला दाखवतेय, तमालपत्र घेतलेलं आहे आपण, दालचिनी घेतली आहे, काळी मिरी घेतली आहे आणि थोडेसे लवंग घेतलं आहे. तर आता कढई आपण तीच कढई वापरलेली आहे, त्यामध्ये आपण हे गरम मसाले, खडे मसाले आहेत ते चांगले परतून घेतले आणि आपला मसाला तेल सुटेपर्यंत आपण चांगला परतवला आहे बघा, तर तुम्हाला दिसतच असेल. आता ही जी अंडी आहेत त्याला आपण काय केलं आहे, चाकूने अशा छोट्या चिरा पाडलेल्या आहेत, जेणेकरून जो मसाला जी ग्रेव्ही आहे ती पण त्याच्यामध्ये थोडीशी जाऊन त्याला छानपैकी टेस्ट येईल. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता की मसाल्याला छानपैकी तेल सुटलेलं आहे, त्यामध्ये आपण पाणी ॲड केलं आहे. आता जशी कन्सिस्टन्सी तुम्हाला हवी आहे तर त्या पद्धतीने आपण हा मसाला बनवला आहे. आता मला थोडीशी थिक ग्रेव्ही लागते म्हणून मग मी पाणी ॲड केलं आहे. आणि आता जसं तुम्ही बघताच आहात, आता त्यामध्ये मी काय करते, थोडंसं अंडी त्यामध्ये मी सोडणार आहे. चवीपुरतं मीठ आपण ॲड केलं आहे आणि अंडी त्यामध्ये सोडलेली आहेत. वरून भरभरून तुम्ही कोथिंबीर पेरू शकता आणि अशा पद्धतीने आपली जी अंडा करी जी आहे ती रेडी झालेली आहे. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला अंडा करी? या नक्कीच जेवायला. सोबत जर तुम्ही कोशिंबीर ताटाशी घेतला तर नक्कीच तुम्हाला हा